हॅलो फ्रेंड्स, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी आमरस कसा करायचा. तर हे आंबे आहेत, पायरीचा आंबा आहे रसाचा. तर हे मी एक अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते, कारण याचा चीक किंवा औषध वगैरे मारलेलं असतं आंब्यावरती, ते सगळं निघून जातं. त्यानंतर मी परत दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आंबे. त्यानंतर मी याचे देठ वगैरे सगळे काढून घेतले आहेत आणि याचे दोन भाग करून म्हणजे सालीचा जो रस असतो तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता मी हा अशा प्रकारे हा आमरसचा रस सगळा काढून घेतला आंब्यांचा. आता हे सालीचासुद्धा मी रस काढून घेतलेला आहे. जे राहिलेलं असतं जाड जाड, तर मी सुरीने सर्व काढून घेतलं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये पूर्णपणे म्हणजे याच्यामध्ये दूध वगैरे काही मिक्स करायचं नाही आपल्याला, आपल्याला असाच ठेवायचा. आणि मी खरं सांगते, बाहेरच्यापेक्षा खूप टेस्टी लागतो हा रस. आपण घरच्या घरी केल्याने खूप लोकही खाऊ शकतात. बाहेरून आपण शंभर रुपयाचा कमी क्वांटिटीमध्ये पण असतो, तर त्या पुरत पण नाही आणि त्याची टेस्टही वेगळी असते कधी कधी. तर हा आमरस जो आहे तो आपण घरी खूप म्हणजे कमी वेळात आणि पटकन बनवू शकतो. आता मार्केटमध्ये तर आंबे आहेत इझिली. मला हा व्हिडिओ आधी टाकायचा होता पण पॉसिबल नाही झालं, तर मी आता तुमच्याशी शेअर करते. तर आता पूर्णपणे सगळा कोयचा वगैरे रस काढून घ्यायचा आहे आणि नंतर याचा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आपल्याला चांगलं. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. आता पूर्ण हे रस सगळं काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे. आणि हा आमरस जो आपण घरी काढणार आहोत, तर मी तर नेहमी मेमध्ये काढून ठेवते आंब्याचा रस, जेणेकरून मला दोन तीन महिने पुढचे जातात. तर मी फ्रीझरमध्ये स्टोअर करू शकतो आपण घरी. तर आता मी पूर्ण आंब्याचा रस काढला, तर मिक्सरमध्ये मी ग्राइंड करून घेणार आहे. आणि तीन महिने तरी आरामात टिकतो, फ्रीझरमध्ये ठेवला तर जास्त टिकतो तो. तर आता पूर्णपणे मी ग्राइंड करून घेते. आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहे, जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे. आणि थोडी साखर टाकायची. मी एकदाच टाकते फर्स्ट टाईम एक वाटी साखर, म्हणजे पुन्हा मी टाकणार नाही याच्यामध्ये. तर आंबा गोड आंबट किती आहे त्याप्रमाणे साखर टाका. आणि खरंच सांगते, खूप म्हणजे आपण जे घरचं बनवतो ते खूप चांगलं आणि टेस्टी, आणि याच्यामध्ये काही मिलावट नाही आहे. याच्यामध्ये मी दूध वगैरे नाही ॲड केले, फक्त रस काढून त्याचं हे करून घेतलं आहे. पाहिजे असेल तर तुम्ही पाणी थोडंसं ॲड करू शकता, एक छोटी वाटी. आता हा आमरस आपला तयार आहे, बघू शकता. घर बाहेरच्यापेक्षा पण खूप टेस्टी लागतो. तर रेडी आहेत आमरस. तर आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.